नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, वेतनात 90% पेक्षा जास्त वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील कॅबिनेटने आठव्या केंद्रीय आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिलेली आहे. मीडिया रिपोर्ट्सच्या माहितीनुसार या आयोगाच्या शिफारशीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात 90% पेक्षा अधिक वाढ होण्याची शक्यता आहे. महागाई भत्त्यानंतर आता आठव्या वेतन आयोगाची प्रतीक्षा. जुलै ते डिसेंबर या कालावधीसाठी महागाई भत्ता वाढल्यानंतर सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक आता आठव्या वेतन आयोगाच्या अधिकृत घोषणेची वाट पाहत आहेत. दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करण्याची परंपरा कायम ठेवत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील कॅबिनेटने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मान्यता दिली आहे. आठव्या वेतन आयोगाची स्थापना 2026 पर्यंत होण्याची शक्यता. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की आठव्या वेतन आयोगाची स्थापना 2026 पर्यंत होऊ शकते. आठव्या वेतन आयोगाचा हेतू काय आहे? भारत सरकारचा वेतन आयोग हा केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते निश्चित करतो. आठव्या वेतन आयोगाद्वारे सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि पेन्शन संरचनेत सुधारणा करण्याच्या शिफारशी दिल्या जातील. यामुळे कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळेल. कोणत्या कर्मचाऱ्यांना होईल फायदा? आठव्या वेतन आयोगाचा लाभ 49 लाख केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना मिळणार आहे. सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ डिसेंबर 2025 मध्ये संपत आहे. त्यामुळे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी स्पष्ट केले आहे की 2025 मध्ये नवीन वेतन आयोग स्थापन झाल्यास शिफारशी वेळेत लागू करता येतील. आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी कधी होणार? केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत संकेत देण्यात आले आहेत आणि तो 2026 पर्यंत अस्तित्वात येऊ शकतो. या आयोगाद्वारे केंद्रीय कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि पेन्शन वाढवण्याबाबत महत्त्वपूर्ण सुधारणा केल्या जातील. सातव्या वेतन आयोगाला किती वेळ लागला होता? सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशींना अंतिम रूप देण्यासाठी 18 महिने लागले होते आणि त्या जानेवारी 2016 पासून लागू करण्यात आल्या होत्या. आठव्या वेतन आयोगाद्वारे सरकारी कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. वेतन आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता. आगामी वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. महागाई आणि आर्थिक स्थिती लक्षात घेऊन वेतन आणि भत्त्यामध्ये वाढ केली जाणार आहे.
किती वाढ होऊ शकते? जर आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्या तर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान वेतन 18,000 वरून 34,560 पर्यंत वाढू शकते. याचा अर्थ सुमारे 92% वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे कर्मचाऱ्याची आर्थिक स्थिती सुधारेल आणि त्यांच्या जीवनशैलीत सकारात्मक बदल होतील. यासोबतच पेन्शनधारकांसाठी किमान पेन्शन 17,280 पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांना आर्थिक आणि अधिक सुरक्षितता मिळेल. सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. या वेतनवाढीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई आणि इतर आर्थिक घटकांमुळे होणाऱ्या त्रासातून मोठा दिलासा मिळू शकतो. सातव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी केव्हा झाली होती? भारतामध्ये केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन हे वेतन आयोगाच्या शिफारशीवर आधारित असते. सातव्या वेतन आयोगाची स्थापना 28 फेब्रुवारी 2014 रोजी भारत सरकारद्वारे करण्यात आली होती. आता आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे कर्मचाऱ्यांचे जीवनमान आणखी सुधारण्याची शक्यता आहे. धन्यवाद.